चिकलठाणा मोतीवाला कॉलनी रहिवासी व काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांमार्फत महानगरपालिका प्रशासक यांना सुखना नदीपात्राची खोलीकरण, रुंदीकरण तपासण्याची मागणी करीत येथील नागरिक हे मागील 20 वर्षांपासून राहत आहेत. हा भाग गुंठेवारीमध्ये येत असल्याची माहिती माजी नगरसेवक भाऊसाहेब जगताप यांनी माध्यमांद्वारे बोलताना दिली.
ते प्रकरण चालू आहे. आता गेल्या 2 महिन्या अगोदर जे अतिक्रमण धारकाचे घरं पाडण्यात आले, त्याच्यानंतर आता नदीपात्राचे नोटीस आलेले आहे. चिकलठाणेकर जे लोक आहे घाबरलेले आहे, आपल्याकडून काय मदत करण्यात
410 का? आज चिकलठाणा गट नंबर 410 मधील मोतीवाला कॉलनी येथील सर्व रहिवासी, सर्व आमच्या माता भगिनी, सर्व बुजुर्ग माननीय खासदार कल्याण काळे साहेबांशी संपर्क केल्यानंतर मी आसन, कल्याण चव्हाण सर असतील, राहुल सावंत, अमजदभाई मुसा पटेल, सर्व काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आज अतिरिक्त आयुक्त पिंपळे मॅडम यांची भेट घेऊन त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली की मोतीवाला कॉलनी ही गेल्या 20 वर्षापासून त्या ठिकाणी वसलेली ही कॉलनी आहे आणि सुकना नदीलगत असलेला ही वस्ती पण गेल्या 15 दिवसापूर्वी त्या ठिकाणच्या नागरिकांना महानगरपालिकांना नोटिसा दिल्या. त्या संदर्भात सर्व नागरिकांनी महानगरपालिकाकडे आपल्या मालकीचे सर्व कागदपत्र दिलेले असताना सुद्धा आज शहरामध्ये जेव्हा चिकलठाणाची कारवाई झाली, जालना रोडची कारवाई झाली, तेव्हापासून नागरिकांमध्ये एक भीती निर्माण झाली की महानगरपालिका आपलं घर पाडीन का? पै ना पै जमा करून त्या ठिकाणी घरं बांधलेले आणि गेल्या 20 वर्षापासून राहत असलेले सर्व त्या ठिकाणचे आमचे बांधव, मी संबंधित अधिकारी यांना सर्व सविस्तर याबाबत कल्पना दिली की तो भाग गुंठेवारीमध्ये येतो, तेथील नागरिक टॅक्स भरतात, ते काही महानगरपालिकाच्या मालकीवरच्या जागेवर किंवा शासनाच्या जागेवर ते बसलेलं नाही. तर मी त्यांना विनंती केली की आपण जी सुकना नदी आहे ती इरिगेशनमध्ये येते, तिचं पात्र किती आहे, काय आहे, त्याची रुंदीसुद्धा फिक्स केलेली नसताना विनाकारण नागरिकाला त्या ठिकाणी नोटिसा देऊन भीती वेठीस धरण्याचं काम महानगरपालिका करत आहे. निश्चितपणानं खासदार कल्याण काळे साहेब सुद्धा माननीय कमिशनर जी श्रीकांत साहेब यांच्याशी सुद्धा त्यांनी चर्चा केलेली आहे की या ठिकाणच्या नागरिकाच्या कुठल्याही घराला हात लावू नये, कारण ते मालकीच्या जागेवर त्या ठिकाणी राहतात. म्हणून आज आम्ही या ठिकाणी सर्व शिष्टमंडळासह संबंधित अधिकाऱ्याशी चर्चा करून त्या ठिकाणी निश्चितपणानं त्यांनी सुद्धा सांगितलं आम्हाला की आपण निश्चितपणानं मी कमिशनर साहेबाच्या कानावर हा तुमचा विषय घालून मार्गी लावण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.